हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. मॅगी करताना नेहमी टाका हा सिक्रेट पदार्थ. आता मॅगी आपण नेहमीच करतो, वेगवेगळ्या ब्रँडची करतो. तुम्ही कोणत्याही कंपनीची मॅगी घ्या, हा एक सिक्रेट पदार्थ टाका, बघा तुमची नेहमीची मॅगी किती जास्त चविष्ट आणि रसरशीत होते. खायला एवढी भन्नाट लागते की नेहमी तुम्ही या पद्धतीने मॅगी करणार याची मी तुम्हाला गॅरंटी देते. बघा आता इथे मी इप्पी मॅगी घेतली आहे. मी कोणतंही प्रमोशन करत नाही आहे या मॅगीचं. तुम्ही कोणत्याही कंपनीची मॅगी घ्या. आत्ता माझ्याकडे ही अवेलेबल होती तर मी ही घेतली. चला जास्त वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. बघा मॅगी बनवण्यासाठी एका कढईमध्ये सुरुवातीला थोडं तेल घालून घ्यायचं. खूप जास्त तेल घालायची गरज नाही आहे, फक्त एक चमचाभर तेल मी इथे घातलेलं आहे. त्यानंतरनं यामध्ये मोहरी घातली, सोबतच हिरवी मिरची मधनं कट करून घातली आहे आणि थोडासा कढीपत्ता घातला. छान अशी देसी मॅगी करूया. तर बघा आता कढीपत्ता आणि मिरची तेलावरती थोडी परतली गेली की त्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे. इथे मी अगदी छोटा कांदा घेतला होता, एकदम लहान कांदा जो असतो ना तो, आणि बारीक कट करून घेतला आहे. मी एका मॅगीचं पॅकेट करणार आहे त्यामुळे मी एवढाच कांदा घेतला आहे. तुम्हाला किती क्वांटिटीत करायची आहे ना मॅगी त्यानुसार तुम्ही कांदा, टोमॅटो, मिरची याचं प्रमाण ठरवू शकता. त्यानंतर मी एक लहान टोमॅटोसुद्धा इथे बारीक कट करून घेतला. कांदा टोमॅटो तेलावरती छान परतून घ्यायचा. लवकर टोमॅटो मऊ होण्यासाठी आहे ना यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं आहे. मॅगीमध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ घालताना खूप कमी घालायचं. आता हे सर्व छान असं परतून घेते. बघा टोमॅटो मऊ झालाय. आता मॅगीसोबत जे पॅकेट येतं ना मसाल्याचं ते इथे मी घालून घेतलं. इप्पी मॅगीसोबत एक अजून एक पॅकेट यायला लागले आता, तर त्यातले सुद्धा जिन्नस मी यामध्ये घालून घेतले. सोबतच मी थोडासा मॅगी मसाला घालणार आहे. मॅगी मसाला घातल्यामुळे ना या मॅगीला अजून जास्त छान टेस्ट येते. आपण कांदा टोमॅटो वाढवला आहे ना त्यामुळे थोडासा मॅगी मसाला घालायचा. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. तुम्ही हिरव्या मिरचीऐवजी लाल तिखट वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा इथे ही जी मॅगी आहे ना ही काही जणांना खूप लांब लांब नूडल्स आवडतात, तर तुम्ही डायरेक्ट टाकलीत तरी चालेल, पण मला शक्यतो थोडे असे छोटे छोटेच आवडतात, त्यामुळे मग मी हिला असं हाताने मॅश करून घेणार आहे. आता सिक्रेट जिन्नस अजून घालायचा आहे बरं का, नाही तर तुम्हाला वाटेल मॅगी मसाला घातला की काय सिक्रेट जिन्नस. पुढे पहा समजेलच. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, प्लीज थोडा जरी आवडला असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. सोबतचं बेलायकन प्रेस करा जेणेकरून व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल.
हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. बरं, हा सिक्रेट पदार्थ तुम्ही घालता का ते सुद्धा सांगा. आता सिक्रेट पदार्थ कोणता ते सांगतेच, त्यापूर्वी ही घातलेली मॅगी सर्व छान अशी मिक्स करून घ्यायची. कांदा टोमॅटो तिला सगळीकडे व्यवस्थित लागला गेला पाहिजे. कमीत कमी एक मिनिटभर ही मॅगी आपल्याला परतवून घ्यायची आहे. तोपर्यंत इथे बघा एका छोट्या चमच्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. आता ह्या कॉर्नफ्लॉवरमध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवरमुळे काय होतं, एक दाटसरपणा येतो मॅगीला. त्यामध्ये आपण थोडं पाणी ठेवलं ना की ती सूपसारखी अशी तयार होते मॅगी, मग ती खायलासुद्धा छान लागते. फक्त अशी कोरडी मॅगी खाण्यापेक्षा आहे ना थोडी पातळ केली ना की ती खायला खूप कमाल लागते. पुढे कशी होते ना ती मॅगी ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा यामध्ये मग मी हे कॉर्नफ्लॉवरचं पाणी घालून घेतलं. अगदी एक छोटा चमचा घातलेला आहे. जर हे घालायचं नसेल ना तुम्हाला तर बघा सूपचे मसा येतात, बरेचसे पॅकेट सूप येतात, ते थोडंसं तुम्ही घालू शकता यामध्ये एक चमचाभर. त्याने सुद्धा छान मॅगीला टेस्टसुद्धा येते आणि एक थिकनेस येतो. आता गरजेनुसार पाणी घालायचं. आपण नेहमी एक ग्लास पाणी घालतो. मी सुरुवातीला एक ग्लास घातला आणि त्यानंतर ना बघा अर्ध्या ग्लासाला थोडंसं कमी हे पाणी मी पुन्हा या मॅगीमध्ये घालून घेतलं. आता हे छान मिक्स करून घेते आणि बारीक गॅसवरती मॅगी होऊन देऊया. आता म्हणताना म्हणतात दोन मिनटात मॅगी, पण मॅगी काही दोन मिनटात होत नाही. तुम्ही कांदा टोमॅटो न घालता करा, फक्त पाण्यामध्ये टाकून तशीच करा, तरीही ती दोन मिनटात होत नाही, थोडासा वेळ हा लागतो. बरं, मैद्याची असते त्यामुळे थोडी व्यवस्थित शिजून द्यायची, घाई करायची नाही. इथे बघा बारीक गॅसवरती मी छान ही मॅगी होऊन देते. अशा पद्धतीने मॅगी आता आपली शिजत आलेली आहे. तुम्हाला पाणी दाखवते मी याचं. छान ना असं एक सूपला कसं टेक्स्चर असतं अगदी त्या पद्धतीने असं दाटसर हे पाणी झालेलं आहे. आता वरतून कोथिंबीर घालूया. तुम्हाला जर कांद्याची पात घालायची असेल तर ती सुद्धा तुम्ही घालू शकता. यामध्ये इतर कोणत्या भाज्या ॲड करायच्या असतील त्यासुद्धा तुम्ही करू शकता. बघा कोथिंबीर घालून मी ही छान अशी मिक्स करून घेते. आता लहान मुलांना तर मॅगी आवडते, पण मग जर द्यायची असेल ना तर त्यामध्ये भरपूर भाज्या घाला. ही मी माझ्यासाठी केलेली आहे त्यामुळे मी यात भाज्या वगैरे घातल्या नाही आहेत. पण जर तुम्ही लहान मुलांसाठी करताय ना तर आवर्जून त्यामध्ये गाजर घाला, वाटाणे असतील तर ते उकळून घाला, कॉर्न असतील तर ते सुद्धा उकळून घाला किंवा छोटे छोटे बटाट्याचे तुकडे घाला. अशा पद्धतीने म्हणजे कसं मुलांच्यासुद्धा पोटात जातं. जर कोथिंबीरऐवजी तुम्ही इथे पालकसुद्धा वापरू शकता. एक नाही का हिरवं त्यामध्ये काहीतरी दिसावं ना छान कलरफुल, त्यासाठी पालक वापरलं तर मुलांसाठी पौष्टिकच आहे. आणि बऱ्याचदा आता मार्केटमध्ये मैद्याची मॅगी न वापरता तुम्ही गव्हाच्या ह्याची मॅगीसुद्धा वापरू शकता. तर बघा इथे मस्त अशी आपली ही मॅगी तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. या पद्धतीने तुम्ही मॅगी करता का ते सुद्धा मला नक्की कमेंट करून कळवा. आता जाता जाता व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि उद्या भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.